सुरक्षा बलाच्या एकवेळ वीस जणांची टीम, आवारातच पोलीस चौकी, शेकडो सी सी टीव्ही कॅमेरे, शेकडो कर्मचारी यांच्या डोळ्यादेखत पाईपची चोरी केली. परंतु हे कोणाला न पटण्यासारखे आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील एसी व आयसीयूला ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या कॉपर पाईपची चोरी झाली आहे. जवळजवळ बाजारभाव प्रमाणे आठ ते दहा लाख रुपये किमतीची कॉपर पाईप आहे. चोरट्याने हॉस्पिटलच्या प्रशासनाला व काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून चोरी केली आहे अशी चर्चा हॉस्पिटलच्या परिसरात चालू आहे. दोन महिन्यापासून याचा छडा लागला नाही. अधिष्ठाता यांना भेटण्यासाठी गेलो पण अधिष्ठाता हजर नसल्यामुळे त्यांचे सहाय्यक उपअधिष्ठाता डॉ. श्रीकांत अहंकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, चाणाक्ष चोरट्याने महागडे असणारी कॉपरची पाईप चोरून त्याची विल्हेवाट लावली आहे. या सिव्हिल हॉस्पिटल एरियात कंपाऊंड व पोलीस चौकी असताना पाईप चोरीला जाते हे आश्चर्यकारक आहे व महिन्याभरात याचा छडा नाही लागला तर आरोग्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण, मुख्यमंत्री यांना निवेदन देणार व याची सर्वस्व जबाबदारी पोलीस, एमएसएफचे कर्मचारी व प्रशासन यांची राहील. यावेळी प्राचार्य नंदकुमार सुर्वे, मनोज कांबळे, एम के कोळेकर, खुदबीन मुजावर, प्रथमेश शेटे, सुलेमान पटेल, अनुराधा शेटे, प्रताप पाटील व पदाधिकारी उपस्थित होते.
एवढ्या इथं काय काम करत नाही आहेत किंवा या इथली जबाबदारी कोण घेणार? लोक सामाजिक परिस्थिती येत आहेत, आपल्याला जिल्हाधिकारी विचारणार आहेत, वरिष्ठ अधिकारी विचारणार आहेत किंवा लोकांना तुम्हाला जनतेला तुम्हाला तोंड द्यायला लागते.
ही ही इन्कम टॅक्स ही मुजावर हा
ही कोणाची चुकी आहे? त्यांच्या चुकीमुळे झाली. ही काय तुम्ही करत बसणार नाही तिथं जाऊन एवढं मोठा कारभार घेऊन तुम्ही तिथं जाऊन बसणार आहे सिक्युरिटीच्या ठिकाणी.
याच्यासाठी सॅम्पलसाठी.
असं करा की जबाबदार सिक्युरिटीचे कोण जबाबदारीची व्यक्ती आहे त्याला जाब विचारून किंवा त्या जे गेलेलं आहे काय असेल ती शासनाचं गेलेलं आहे ती म्हणजे जनतेच्या खिशातले गेलेले आहेत पैसे, लक्षात घ्या.
हा हां हां हां, त्याला मी आम्ही पाठवलं होतं.
तुम्ही आता परत तुम्ही ते मान हे करणार, परत ते नवीन येणार, परत आता बघायला महागाई वाढली आहे.
मुंबईत मुंबई सेक्रेटरी
आणि कसं आहे माहिती आहे का, त्यामुळं काय माहिती आहे का, जे कोण सिक्युरिटी मुख्य आहे, जी कोण जर ती जर सापडली नाही किंवा चोरांना तुम्ही आता जर हे झालं तर मोठमोठे प्रकार सापडणार आणि हे तर काय, मग मी काय म्हणालो, जर हे जर नाही सापडलं तर ही गेलेल्या मालमत्तेची जबाबदारी कोण घेणार हे सांगा.
आणि आंबरेकर आणि वराडे टेलिकॉम. आता आपल्याकडे माणूसच आहे, काम लिहित आहे. पण कसं आहे माहिती आहे का, दुसरं कोणाला जरी काम सांगितलं तर ते सोडून
कसं आहे माहिती आहे का, आणि हा हे कसं आहे माहिती आहे का, ही जबाबदारी एक तर सिक्युरिटीचे जे मुख्य मालक आहेत त्यांनी घेतली पाहिजे, नाहीतर प्रमुख म्हणून तुम्हाला स्वीकारावं लागेल.
याच्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस मिनिटं वीस सगळे
असं आहे ना हे, त्या दृष्टिकोनातून.
ते कसं आहे, पीडब्ल्यू डीच्या अंडर होती ती बिल्डिंग, म्हणजे काम तिथे चालू असल्यामुळं टेक्निकली त्यांच्या ताब्यात असल्यासारखी होती.
काम काम बंद आहे.
जरी ऑफिशियली जरी ह्या प्रिमायसेसमध्ये असल्यामुळं डीनच्या ताब्यात जरी असली तरी पण काम चालू असल्यामुळे त्यांचे मजूर काम करत होते आणि अं, त्यांच्या ताब्यात होती.
जवळजवळ दोन दोन चार पाच पाच सहा माझी माणसं नाही
मागच्या एक दीड दीड वर्षापासून तिथे काम चालू आहे.
तर मी त्यांना आता सेकंडमध्ये बसतो.
तो एक भाग झाला. तर त्यांची पण थोडी जबाबदारी आहे की समजा सामान जर जे पाडलेलं सामान घेऊन जातात त्याच्यात काही हॉस्पिटलचं सामान चाललंय का?
अहो,
आता गिलावा करताना जर पाईप काढल्या आणि त्या सिमेंटच्या ह्याच्यात जर टाकून दिल्या तर त्यांच्याकडनं पण एक अहवाल मागितलाय आम्ही.
जी कोण आता मी काय सांगतो सर, जे
चीफ जे त्यांचे इंजिनियर आहेत त्यांचे पण त्यांच्या
ज्यांच्याकडे तुम्ही जे बांधकामाचं जे टेंडर कुणाला दिला असाल ते जे प्रमुख आहेत त्यांना तुम्ही जाब विचारा किंवा त्यांनी त्या कामगारांच्या माध्यमातून आता काय तुमचं काय छोटं मोठं एखादे काय गेलं असेल जातंय आता एवढं मोठं आहे म्हटल्यावर कोण त्यात काय हे करू शकत नाही, पण जे काय छोटं मोठं गेलं असेल किंवा त्यांची पण जबाबदारी आहे ना तेवढंच की बाबा कुठून कामगार कुठल्या प्रकारे ठेवली पाहिजे.
हो
आता कुठं जर काय जर काम आहे डागडीच्या शासनाचं काम आहे, उगाच कुठं जर थापी मारली, उगाच सिमेंट मारला चालला असं नाही, ॲक्युरेटच माणसं पाहिजे. उगाच आता इंजिनियर आहे म्हणून त्याला काम दिलं, पण कामा काम करणारा माणूस त्या क्वालिटीचा आहे का? इंजिनियर काय स्वतः करत बसत नाही, असं आमचं म्हणणं आहे. आणि तुम्ही
त्यांच्याकडनं एक अहवाल येणारच आहे. म्हणजे कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलंय की तुमच्या स्तरावर तुमची चौकशी करा आणि अधिष्ठातांना एक अहवाल द्या. तर त्यांचा अहवाल येईलच आणि बेसिक सगळ्यात पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतायतच. त्यांच्याकडनं काय ज्यांच्याकडून कारवाई होईल ती होईलच. म्हणजे जे जबाबदार आहेत ते हुडकून काढतीलच ते.
आणि सीसीटीव्ही एवढ्या सीसीटीव्ही असताना गाडी पास होत्या, गाडीतून म्हणजे हे प्रकार मोठाच झाला हो. गाडी पास होत्या, गाडीचा नंबर तर आपल्याला माहित पाहिजे ना, सीसीटीव्ही मध्ये फुटेजमध्ये आले पाहिजे ना गाडी तरी. मग अशी गाडी गेली कुठून, लावली कुठं गाडी, हे पण प्रकरण आहे.
नाही, ती चोरी करताना ना अगदी परफेक्ट डोकं लावून केलंय. काय होतं, त्यावेळेला महाराष्ट्रात सरकार नव्हतं आणि अशा वेळेला सरकार नाही, आरोग्यमंत्री नाही, गृहमंत्री नाही, अशा वेळेला जवळच्याच लोकांनी जेणेकरून इतंभूत सर्व माहिती असणारा व्यक्ती म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमधला कोणतरी असणार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हा
जसं म्हणतात ना, न्हाणीला बोळा आणि दरवाजा मोकळा.
हम्म.
तुमचं एवढं मोठं सिव्हिल हॉस्पिटल आहे, कंपाऊंड आहे, दोन गेट आहेत, मला वाटतं पंधरा ते सोळा एम एस पीच्या सिक्युरिटी आहे, पोलीस चौकी आहे, तुम्ही सगळे लोक स्टाफ असताना कॉपर सगळ्यात महागडं वस्तू जे महागडं असते, अंदाजे पाचशे ते सहाशे रुपये किलो कॉपरची किलो स्क्रॅपमध्ये दिलं जातं, सगळ्यात महागडं हे त्यांना माहिती होतं.
हम्म.
आणि जेणेकरून कंपाऊंड आहे, परंतु काय आत्ता काय लोकांनी बाहेर सांगितलं आम्हाला की मागचं गेटमध्ये काय बोगदे आहेत, त्या बोगद्यातून चोरी होते.
हम्म, हम्म.
म्हणजे जो मुख्य असतो अधिष्ठाता डीन काय झोपी काढतात काय, ज्या वेळेला गेटमधून त्यांना माहिती होतं अनेक वर्ष मागं बोगदा आहे म्हणे, पोलिसांनी सांगितलं आम्हाला मागं बोगदा आहे, भिंती आहे, हा अंडरग्राऊंड असेल किंवा कसं
हम्म. कुठे बोगदा आहे म्हणा? अंडरग्राऊंड.
भिं भिंतीला येते.
असेल ते आम्हाला आता सांगितलं,
अच्छा, भिंतीला भगदाड असेल,
हां.
भगदाड असेल किंवा बोगदा असतील किंवा त्या भिंत म्हणजे त्या
भगदाड.
होल मारला असेल किंवा जाण्याचा येण्यासाठी.
म्हणजे बोगदाच असेल ना, मग अशा वेळेला तिथून चोरी होते, कॉपरची चोरी होते.
हा
ज्या ठिकाणी आयसीयू मध्ये त्या वापरल्या जातात किंवा एसीसाठी ते कॉपर वापरले जातात, अशा वेळेला ज्या वेळेला जी चोरी होते ती चोरी तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलतल्या कुठल्या तरी संबंधित व्यक्तीचा हात असल्याशिवाय हे घडणार नाही, हे शंभर टक्के. कारण याची जबाबदारी डीन म्हणून त्यांनी स्वीकारायला पाहिजे. कारण अशा वेळेला मुख्य म्हणून समज जाता आम्ही त्यांना ते डीनला, भले चोरी हो लहान हो किंवा एखादा कोणाचा मृत्यू हो किंवा काय हो, सगळी जबाबदारी डीनवर येते. मग ह्याची सुद्धा जबाबदारी तुम्ही स्वीकारायला पाहिजे की अनेक वेळा हजारो पेशंट पश्चिम महाराष्ट्रातले या ठिकाणी दररोज रजिस्ट्रेशन होते, ओपीडी गरीब लोकांसाठी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी अशा आता पाच कोटीची मशीन आल्या, उद्या चोरीला जाईल, उद्या म्हणेल तुम्ही चोरीला गेलाय. हे संबंधित अधिकाऱ्यावरती आम्ही आता आरोग्यमंत्र्यांना आज पुढच्या आठवड्यात नाही सापडलं तर आरोग्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे. जर त्यांच्यातनं बी नाही झालं तर आम्ही सिव्हिल हॉस्पिटल समोर उपोषणाला बसणार. याची जबाबदारी डीन, आता डीन नाही, त्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारा, हे निवेदन स्वीकारा.
नाही, निवेदन द्या. तुमचं निवेदन मी डीन सरांना पोहोचवतो.
हा, ही लोकांच्या जनतेतून करातून झालेले पैशाची चोरी आहे, याचा जाब आम्ही नेहमी तुम्हाला विचारणार जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत.
बुधवारी येणार आहेत सर. नक्की नक्की.